आज आपण लाल माठची भाजी करणार आहोत, लाल माठचे देठ. तर ही आता मी स्वच्छ धुवून घेतली आहेत 2-3 वेळा, असे कापून घ्यायचे आणि आता गरम पाण्यामध्ये त्याला थोडा वेळ ठेवूया, म्हणजे त्याचे बॅक्टेरिया मरून जातील. तर त्यासाठी आपण मसाला घेऊया. लसूण, मिरच्या, जिरं आणि खोबरं घेतलं आहे. खोबरं नाही घेतलं तरी चालतं. तर अशी जाडसर पेस्ट करून घ्यायची. गरम तेलामध्ये कांदा टाकून ही पेस्ट चांगली परतून घ्यायची. पेस्टचा सगळा कच्चेपणा गेला पाहिजे मसाल्यांचा. परतून घ्यायची चांगली, थोडीशी हळद आणि चांगली परतून घेऊया. आणि आता त्याच्यामध्ये देठ टाकूया. देठ टाकल्यानंतर चांगलं परतून घ्यायचं. हे बघा, थोडं चवीप्रमाणे मीठ घालूया आणि मसाल्याचं काय पाणी आहे थोडंसं ते घालूया. आता ह्यांना चांगलं परतून घ्यायचं आणि 10 मिनिटांसाठी झाकून ठेवायचं. लाल मसाल्यामध्येही खूप छान होते. तुम्ही अशीही ट्राय करून बघा. आवडली तर तुम्हाला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.